नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना Nikitas recipeतर्फे नागपंचमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळी, नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील पहिला सण असल्याकारणाने सगळीकडे गोडाधोडाचे पदार्थ बनतात, देवासाठी पुरणपोळीचा नैवेद्य करतात. तसेच परंपरागत चालत आलेला पदार्थ म्हणजेच पुरणाचे कानोले. मंडळी, तुमच्याकडं काय बोलतात ते माहीत नाही, पुरणाचे कानोले म्हणजेच काही भागात त्याला दिंड देखील असे म्हणतात. चला तर मंडळी, आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत पुरणाचे कानोले कसे बनवायचे ते. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, ती गरम पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची. गरम पाणीच का तर डाळ खूप छान अशी मऊसूद शिजते आणि आपल्याला वाटायला देखील सोपं जातं पुरण. मंडळी, इथे खूप छान अशी मऊसूद अशी डाळ शिजलेली आहे. चार ते पाच शिट्ट्या मध्यम आचेवर करून घेतलेल्या आहे. चला तर मंडळी, आता आपण गॅसवरती कढई ठेवूया आणि त्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ पाणी निथळून घ्यायचं आहे आणि पूर्ण डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. मंडळी, तुमच्याकडे कोणता नैवेद्य देवाला बनवतात नागपंचमीचा ते कमेंट करून नक्की कळवा आणि पुरणपोळी कोणाकोणाला आवडते हे देखील सांगा. मंडळी, त्यानंतर त्यामध्ये सूट आणि विलायची आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची, थोडीशी साखर टाकून ती मी त्यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायची साखर. मंडळी, मी पुरणामध्ये नेहमी साखर घालते, तुम्ही गूळ देखील घालू शकता. साखरेने पुरण खूप छान असं पिवळं पिवळं दिसतं, त्यामुळे मी नेहमी साखर वापरते. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पुरण पूर्णपणे असं शिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं मॅश करत राहायचं आहे, थोडंसं त्याला पाणी सुटतं पण काही हरकत नाही. मंद आचेवर ठेवून ते पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे आणि आपल्याला पुरण बारीक करण्यासाठी घ्यायचं आहे. खूप छान असं पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच भन्नाट व्हिडिओ बघत राहा. चला तर मंडळी, आता आपण पुरण बारीक करायला घेऊया. मी इथे पीठ गाळायची चाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये खूप पटकन असं आपलं पुरण बारीक होतं. गरम गरमच मी इथे पुरण बारीक करून घेत आहे, जेणेकरून ते वाटायला खूप हार्ड जायला नको. खूप छान असं या चाळणीतून पुरण बाहेर येत आहे. मंडळी, इथे मी पुरण पूर्णपणे बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अजिबातही त्याला पाणी सुटलेलं नाहीये. चला तर मंडळी, आता आपण कानोले तळण्यासाठी तेल तापायला ठेवूया. कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल. तेल थोडं जास्त प्रमाणातच घ्यायचं आहे. तेल तापेपर्यंत आपल्याला आता कानोले लाटून घ्यायचे. त्यासाठी मी इथे आधीच पाच ते दहा मिनिटं झाले तेव्हाच पीठ भिजवून घेतलं होतं. पिठामध्ये थोडासा मैदा घालून घेतला होता. खूप छान असं आपलं मौसूद पीठ भिजलेलं आहे मंडळी. त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. पाच ते सहा असे आपल्याला जितक्या प्रमाणात कानोले बनवायचे तितके असे गोळे करून घ्यायचे आणि त्याचं गोल गोल असं पान लाटून त्यावरती थोडंसं पुरण घालून आपल्याला कानोले बनवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे मी करते ते.
मंडळी, तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याकडं विशेष असा कोणता पदार्थ बनवला जातो ते देखील कळवा. मी इथे पान लाटून घेतलेलं आहे, तसंच त्यामध्ये थोडं थोडं पुरण घालून व्यवस्थित जितकं मावल तितकं घालून आपल्याला कानोले बनवून घ्यायचे. पुरण त्यामध्ये घातलं की पूर्ण चारही बाजूने आपल्याला व्यवस्थित असं ते पॅक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जशा आकारात पाहिजे तशा आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. ते कटरनीच कट करते. तुम्ही बघू शकता आपला कानोला बनवून तयार झालेला आहे. मंडळी, असेच बाकीचे राहिलेले सर्व कानोले आपल्याला इथे तयार करून घ्यायचे. तोपर्यंत आपलं तेल देखील तापतंय. आता जवळच पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधन येतंय, तर तुम्हाला विशेष अशा कोणत्या रेसिपी बघायला आवडतील हे कमेंट करून नक्की कळवा. त्या मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. असेच मी कानोले बनवून घेतलेले आहे. चला तर मंडळी, आता आपण हे तळून घेऊयात. तेल छान तापलेलं आहे. दोन कानोले मी इथे मावते तर दोन कानोले त्यामध्ये ठेवून घेते. वरून थोडं थोडं तेल टाकत राहायचं आहे. खूप छान असे आपले कानोले फुगतायत, एकदम असे करंजीसारखे दिसत आहे. मंडळी, आजची कानोल्यांची रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून नक्की कळवा. आपले कानोले तयार झालेले आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व खमंग रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. मंडळी, असंच Nikitas recipe चॅनलला सपोर्ट करत राहा. इन्स्टा आणि यूट्यूबवर फॉलो करा. आपण हे लगेच खाऊ शकत नाही, सर्वप्रथम ही देवाला. चला तर मंडळी, टेक केअर, बाय बाय.